हे जे ठिकाण आपण बघतोय ते वावर हिरे डंगेरवाडी रस्त्याचं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी जवळपास एक दोन ते चार महिन्यापूर्वी या ठिकाणी या रस्त्याचं काम झालेलं आहे आणि या रस्त्याचं काम किती चांगल्या प्रकारच्या दर्जाचं असू शकतं याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे या रस्त्याचा हा जो डांबराचा भाग आहे तो नव्या नवरीचा मेकअप मेकपालगत बाजूला सारल्या सार सारल्यासारखा हा बाजूला झालेला आपल्याला दिसून येतोय त्याचबरोबर या ठिकाणी असणारा असणारा जो पूल आहे तीन ते चार महिन्यापूर्वी देखील याच पुलाच्या कामाचं या ठिकाणी काम झालं होतं आणि एकच पाऊस आणि त्या पावसाच्या तडाख्यानं या ठिकाणी आपण बघू शकतो या पुलाच्या नळ्या या पुलापासून कित्येक जवळपास पंधरा ते वीस फूट लांब जाऊन पडलेले आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी वाहताना आपण बघू शकतोय त्याचबरोबर या पाण्यामध्ये जे डांबर आहे उच्च प्रतीचं जे काम झालं होतं ते डांबर या ठिकाणी पाण्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं हो त्या डांबरावरच्या त्या पापुद्र्यावरून पाणी आता वाहताना दिसतंय आहे या ठिकाणी आपण बघू शकतो हा सगळा जो भाग आहे तो किती चांगल्या प्रकारच्या कामाचा उत्तम नमुना असू शकतो याचा अंदाज आपण लावू शकतो हे काम ज्या ठेकेदाराने केलंय त्या ठेकेदारानं हे काम किती चांगल्या दर्जाचं केलं होतं याचीच पोचपावती निसर्गानं त्या ठेकेदाराला दिलेली आहे मी करल ती पूर्व दिशा किंवा माझ्यामाग कुठल्या तरी एका मोठ्या माणसाचा हात आहे त्याच्यामुळं मी जे काम करतोय किंवा अधिकारी मला वाचवतील मी अधिकाऱ्यांना त्यांचं काय असेल ते बघतोय त्याच्यामुळं अधिकारी मला वाचवतील अशा प्रकारची जी भूमिका ठेकेदारांमध्ये राहते त्याला ही सगळ्यात मोठी मिळालेली चपराक आहे मी कसलंही काम केलं किंवा कशाही दर्जाचं केलं तरी मला कोण काय करू शकणार नाही किंवा माझं बिल मला मिळालं की माझा विषय संपला अशी जी भावना ठेकेदारांमध्ये आहे त्या ठेकेदारांना ही सगळ्यात मोठी मिळालेली चपराक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते हा जो रस्त्याचा दुसरा भाग आहे तो आपण बघू शकतो किती उच्च क्वालिटीचा आहे पूर्णपणे जी रस्त्याची खडी आहे ती खडी जागेवर राहिली आणि जो डांबराचा पापुद्रा आहे तो अलगदपणे बाजूला गेल्यास आपल्याला बघायला आहे ज्या ठिकाणी पूल आहे त्या पुलाच्या ठिकाणी आपण बघू शकतो की हा जो पूल आहे त्या पुलावर फक्त आणि फक्त डांबराचा लेअर आपल्याला दिसून येतोय आणि त्या डांबराच्या लेअरवरच म्हणजे हा या पुलावर डांबराचा लेअर होता आणि तो लेअर अगदी पापुद्यासारखा बाजूला गेल्यास आपल्याला बघायला मिळत आहे त्यामुळं या रस्त्याचं काम ज्या ठेकेदाराने केलं होतं त्या ठेकेदारावर नेमकी काय कारवाई होते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे ग्रामीण भागातील रस्त्याची ही दुर्दशा बघून त्या ठेकेदारावर नेमकी काय कारवाई करणार किंवा जे अधिकारी संबंधित ठेकेदाराला वाचवण्याचा प्रयत्न आजपर्यंत त्या अधिकाऱ्यांनी केला ते अधिकारी या ठेकेदाराला मोठी चपराक देणार का हे आता उत्सुकतेचं ठरणार आहे धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनलला ला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद